महेशांना कोठे असे अचानक जातील असं कधीच आम्हाला वाटलं नाही मी स्वतः त्यांच्या बरोबर आदल्या रात्री दहा साडे दहाला बोललेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ नऊला मेसेज आला आणि मला धक्का बसला ते प्रयागराजला होते पाण्यात थंड पाण्यात गेले आणि पाण्यातच त्यांना हार्ट अटॅक आला महेश योगदान या शहरात नव्या कल्पना मांडण्यासाठी फार मोठं होतं महेश यांना जेव्हापासून राष्ट्रवादीत आले राष्ट्रवादीला अधिक चांगलं उत्तम स्वरूप निर्माण झालेलं होतं आणि विधानसभेची निवडणूक देखील आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्याने अतिशय चांगल्या पद्धतीने पर लढवली पराभव झाला असेल पण महेश यांनांना या शहरातल्या नव्या नव्या गोष्टी करण्यात प्रचंड उत्साह होता ते विधिमंडळात जाऊ शकले असते तर माझी खात्री आहे या शहरात आणखीन मोठ्या नव्या चांगल्या कल्पना आणण्याचं चा काम आणि या शहरातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम ते करू शकले असते त्यांच्यासारखा एक दूरदर्शी नेता सगळ्यांशी चांगलं बोलणारा सगळ्यांशी चांगले, चांगले संबंध ठेवणारा मितभाषी आणि कोणाला शब्दाने न दुखवणारा असा नेता आमच्या पक्षातून हवा असणं आवश्यक होतं आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि आमच्या पक्षाला देखील त्याचं फार मोठं नुकसान झालं सोलापूरकरांना तर महेश अण्णांची पोकळी कायम जाणवेल असं मला वाटतं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो एखादुसरा पॉलिटिकल <coughs> प्रश्न <coughs> <coughs> रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल शोरूम रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट एनफील व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहिती साठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर